Maharashtra K number one business coach mister Snehal Kamble, उन्होंने चार लाख से भी अधिक जो बिजनेसमैन है उनका बिजनेस दस गुना से बढ़ाया है. अभी भी उनका वो काम चालू है. हम लोग महाराष्ट्र में रहते हैं, मुंबई में रहते हैं. आपको क्या लगता है, मराठी आदमी बिजनेस कर सकता है?
येस.
हो, करू शकतो.
हाँ, कर सकता है ना, बिजनेस क्यों नहीं कर सकता?
ऑफ कोर्स कर सकता है.
ऑफकोर्स यार, कर सकता है, क्यों नहीं कर सकता है?
करू शकतो.
हाँ, करू शकतो.
हा, हो, का नाही करू शकत?
हो, ऑब्व्हियसली करू शकतो.
जरूर, का नाही करू शकतो मराठी माणूस.
मराठी माणूस बिझनेस करू शकतो. निश्चितच करू शकतो.
हाँ, बिल्कुल.
करू शकतो, करू शकतो.
तो सो कर सकतो.
करू शकतो. ऑफकोर्स कर सकता.
तुम्हाला काय वाटतं?
करू शकतो.
करू शकतो.
बिलकुल करू शकतो, आमचा स्वतःचा बिझनेस आहे.
करू शकतो ना, का नाही करू शकत? हर कोई कर सकता.
हर आदमी कर सकता है.
हा, करू शकतो.
तुम्हाला काय वाटतं?
करू शकतो.
करू शकतो ना, का नाही करू शकत? आम्ही चाळीस वर्ष झाले गेले, चाळीस वर्ष होऊन करतोय.
कर सकता है, कोशिश करना चाहिए, मेहनत करेगा तो ना आदमी, मराठी आदमी भी आगे बढ़ सकता है.
मराठी माणूस जो आहे, मराठी बिझनेसमॅन जो आहे, तो आपला बिझनेस दहा पटीने वाढवू शकतो का?
शंभर टक्के वाढू शकतो.
हो, वाढवू शकतो.
हाँ ना, वाढवू शकतो.
जब तक सोच नहीं बदलेगी तब तक दस गुना बढ़ेगा या हंड्रेड गुना बनेगा वो अपन बोल नहीं सकते.
ऑब्वियसली राइट, जैसे राइट गाइडेंस हो.
वाढवू शकतो.
क्यों नहीं बढ़ा सकता?
Any businessman can improve on the business. So
वाढवू शकतो.
हो, वाढवू शकतो.
त्याला बिझनेस कोचची आवश्यकता आहे का?
डेफिनेटली आहे. प्रत्येक गोष्टीला कुठला ना कुठला कोच असणं गरजेचं आहे. स्वतःमध्ये जरी क्षमता असली तरी तुम्हाला जोपर्यंत कोणी गाईडलाईन करणारं सापडत नाही, कोणी गॉडफादर सापडत नाही, मार्गदर्शन करणारा मिळत नाही, तोपर्यंत तुम्ही जीवनामध्ये यशस्वी होऊ शकत नाही. हे कुठलंही फील्ड असो.
नाही, थोडं गायडन्स असायला पाहिजे, त्याशिवाय त्याच्याशिवाय नाही होऊ शकत.
म्हणजे का बिझनेस कोचची आवश्यकता आहे?
नक्कीच नक्कीच लागणारच.
त्यांना असा बिझनेस कोचची आवश्यकता आहे?
हो, आहे.
मराठ्यांची व्यवसायाची किंवा यशाची किंवा धडपडीची परंपरा आहे हो.
ती डिपेंड्स, माणसावर डिपेंड आहे, ते काही जातीवर डिपेंड नाही. कारण आपल्याला एक टॅग लागले की फक्त गुजरातीचा बिझनेस करू शकतो, तर महाराष्ट्रीयनचा नाही.
त्याला एका बिझनेस कोचची आवश्यकता आहे का?
हो, नक्की.
हो, आरामशीर करू शकतो ना, का नाही करू शकणार? आता किर्लोस्कर सारखे मोठे उद्योजक होते, आणखीन मोठमोठे उद्योग आहेत आणि बाहेर पण आपल्या दे बाहेरच्या देशात पण आपले उद्योग आहेत, तर आपण का नाही करू शकत आहे?
हो, नक्कीच आरामात करू शकतो.
करू शकतो.
आणि तो आपला बिझनेस दहा पटीने वाढवू शकतो?
वाढवू पण शकतो. त्यांनी तेवढे प्रयत्नशील राहायला पाहिजे, मागे हटायला नाही पाहिजे आणि मग तो करू शकतो.
आणि तो आपला बिझनेस दहा पटीने वाढवू शकतो का?
वाढवू शकतो.
अजून तरी बघितला नाही असं कोणी.
हा, करू शकतो ना.
आणि तोच मराठी माणूस आपला बिझनेस दहा पटीने वाढवू शकतो का?
हा, उदाहरण आहे सरांचं.
येस.
बिल्कुल कर सकता है, महाराष्ट्रियन और मैं कर रहा हूँ.
अच्छा.
बिजनेस तो कोई भी कर सकता है, बस एबिलिटी और क्वालिटीज चाहिए, वो कर सकता है, कोई भी कर सकता है.
करू शकतो.
करू शकतो. त्यांच्याकडे कॉन्फिडन्स हवा फक्त. म्हणजे बाहेरचे येऊन एवढे कॉ सहज बिझनेस करू शकतात, तर आपण इथे राहून सुद्धा का करू शकत नाही?
आणि तोच मराठी माणूस आपला बिझनेस दहा पटीने वाढवू शकतो का?
वाढवू शकतो.
जर एवढ्या सगळ्या मराठी माणसांना वाटतं की मराठी माणूस बिझनेस सुरू करू शकतो, तर तुम्ही कसली वाट बघताय? मी तुमचा बिझनेस कोच Snehal Kamble आत्तापर्यंत जो चार लाख उद्योजकांना या महाराष्ट्रामध्ये प्रेरित करण्याचं काम केलं आहे आणि मला असं वाटतं खरोखर मराठी माणूस बिझनेस करू शकतो, तर फक्त बिझनेस करू शकत नाही तर दहा पटीने वाढवू शकतो. आणि यासाठी SnehalNiti एका मिशनने कामाला लागलेले आहेत. जर तुम्हा सगळ्या मराठी उद्योजकांना आपले बिझनेस वाढवायचे असतील तर खाली दिलेल्या वेबसाईटवर संपर्क साधा आणि आमच्या नंबरवर संपर्क साधा आणि सगळे आमचे अपकमिंग सेमिनार्स आणि सेशन मिस करू नका, कारण की आम्ही मराठी एक लाख मराठी उद्योजकांना या भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये त्यांचे बिझनेस वाढवण्यासाठी कमिटेड आहोत आणि याच मिशनवर आम्ही चाललेलो आहोत. तर या वेबसाईटवर दिलेल्या खाली दिलेल्या वेबसाईटवर तुम्ही संपर्क साधा आणि या फोनवर संपर्क साधा. आमची सगळी टीम, SnehalNiti टीम तुम्हाला मदत करायला कायम तत्पर असते आणि याची नक्कीच तुम्ही माहिती घेऊ शकता आणि आमच्या मिशनमध्ये जोडले जाऊ शकता. सो याच मिशनने आम्ही काम करतोय की तुम्ही तुमचा बिझनेस वाढवला पाहिजे आणि दहा पटीने वाढवला पाहिजे, कारण बिझनेस तुमचाच आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.